नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, राज्य सरकारचे चार मोठे निर्णय येत्या सोमवारपासून लागू. एकवीस सप्टेंबर शनिवार. आजच्या काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, विरोधक लाडकी बहीण योजना निवडणुकीनंतर बंद पडणार असा अपप्रचार करून योजनेमध्ये अडसर आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. मात्र लाडक्या बहिणींनो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, योजना कुठल्याही स्थितीत बंद होणार नाही असा दिलासा अजित पवारांनी दिला. या कार्यक्रमाला येण्यापूर्वीच पुढील हप्त्यासाठीच्या चार हजार सहाशे कोटी रुपयांच्या धनादेशावर सही करूनच इथे आल्याची माहिती त्यांनी दिली. मात्र ही योजना सुरू ठेवायची असेल तर पुढील निवडणुकीमध्ये कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाणाला निवडून आणा असे रोखठोक आवाहन त्यांनी लाडक्या बहिणींना उद्देशून केले. तसेच लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता छत्रपती संभाजीनगर अथवा इतर शहरांमधील कार्यक्रमामध्ये लवकरच वितरित करण्यात येईल अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. त्यानंतर राज्यभरातल्या वीज ग्राहकांसाठी आनंदाची बातमी. राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना कार्यान्वित झाल्यावर कृषी पंपांवरील दीड ते दोन रुपयांच्या क्रॉस सबसिडीचा भार कमी होईल. त्यामुळे राज्यातील व्यावसायिक, औद्योगिक व जास्त वीज वापर असलेल्या घरगुती ग्राहकांचे वीज दर युनिट मागे सुमारे दीड ते दोन रुपयांनी कमी होतील अशी माहिती महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी दिली. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी आनंदाची बातमी. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खनिज तेलाच्या किमती कमी जास्त होत आहेत, तरीही भारतामध्ये पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी होत नाहीयेत. नेमके दर का कमी होत नाहीयेत? नोव्हेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीपूर्वी पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये कपात होण्याची आशा व्यक्त केली जाते. राज्यात आचारसंहिता लागू होण्यापूर्वी पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये कपात होण्याचा अंदाज आहे, पण पेट्रोल आणि डिझेलमध्ये किती कपात होणार आहे हा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय.
तर या दोन्हीमध्ये प्रत्येकी दोन रुपयांची घसरण होणार असल्याचंही बोललं जात आहे. त्यानंतर राज्यभरातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. केंद्र सरकारकडून देशभरातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की देशभरातील कोट्यवधी शेतकरी प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या अठराव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत आणि हा अठरावा हप्ता ऑक्टोबर महिन्यापर्यंत जारी केला जाईल. दिवाळी नोव्हेंबर महिन्यात असून शेतकऱ्यांच्या गरजा लक्षात घेऊन सरकार निर्धारित मुदतीपूर्वी हा हप्ता देणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. केंद्र सरकारची प्रधानमंत्री उज्ज्वला योजना व राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना वर्षातून तीन L P G gas cylinder मोफत मिळणार आहेत. यासाठी महाराष्ट्रात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आली. त्यानुसार पहिला हप्ता देण्यात आला आहे. लवकरच पात्र लाभार्थ्यांना योजनेचे अनुदान बँक खात्यावर वर्ग केले जाणार असल्याचे पुरवठा विभागाच्या वतीने सांगण्यात आले आहे. त्यानंतर राज्यभरातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सव्वीस सप्टेंबर रोजी जमा करण्यात येणार आहे. या अनुदानाचं वाटप पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते करण्यात येणार अशी माहिती राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. पंतप्रधानांचा वाशिमला सव्वीस सप्टेंबर रोजी दौरा असल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यामुळे कृषी विभागानं शेतकऱ्यांच्या ई के वाय सीची प्रक्रिया पुढच्या चार दिवसात करण्याचे निर्देश कृषीमंत्री मुंडे यांनी दिले आहे. पहिल्या टप्प्यामध्ये शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदान जमा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर सर्वांसाठी आनंदाची बातमी. पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत सरकारकडून गरजूंना तीन लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत मिळू शकते आणि विशेष म्हणजे या कर्जासाठी तुम्हाला कोणतीही हमी देण्याची गरज नाही. या योजनेअंतर्गत काही नियम तयार करण्यात आले आहेत. या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्ही अठरा प्रकारच्या व्यवसायापैकी कोणत्याही एका व्यवसायाशी संबंधित असणे आवश्यक आहे. त्यानंतर महिलांसाठी आनंदाची बातमी. महिलांना दरमहा एकवीसशे रुपयांची आर्थिक मदत दिली जाईल. तसेच दोन लाख युवकांना सरकारी नोकऱ्या आणि राज्यातील अग्निवीरांना सरकारी नोकरीची हमी भाजपाने हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी गुरुवारी जाहीर केलेल्या संकल्पपत्रात दिली. हरियाणातील अग्निवीरांना सरकारी नोकरी देण्याची गॅरंटी दिली जात आहे, असे नड्डा यांनी सांगितले. संकल्पपत्रातील वीस मुख्य मुद्द्यांमध्ये भाजपने लक्ष्मी योजनेच्या अंतर्गत सर्व महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचे वचन दिले. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. अंदमान बेटाच्या उत्तर भागामध्ये हवेची चक्रीय स्थिती निर्माण होऊन कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याचा अंदाज आहे. या कमी दाबाच्या क्षेत्राची महाराष्ट्राच्या दिशेने वाटचाल होण्याची शक्यता आहे. परिणामी राज्यामध्ये तेवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर या काळामध्ये दमदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यानंतर मद्यप्रेमींसाठी आनंदाची बातमी. आंध्र प्रदेश सरकारने येत्या एक ऑक्टोबरपासून सरकारमान्य दारू दुकानांचे खाजगीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. परिणामी मद्यप्रेमींना आता सवलतीच्या दरात दारू मिळणार आहे. म्हणजेच दारू नव्याण्णव रुपये किंवा त्यापेक्षा कमी दरात एकशे ऐंशी एम एलची क्वार्टर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सोबतच दारूची दुकानं उघडी ठेवण्याची वेळ तीन तासांनी वाढवण्यात येणार आहे. त्यानंतर ज्या महिलांचे लाडकी बहीण योजनेचे अर्ज बाद करण्यात आले आहेत अशांसाठी मोठी बातमी. ज्या महिलांचे अर्ज हे बाद करण्यात आले आहेत त्या अर्जदार महिलांना त्या संबंधित कारण देखील वेबसाईटवर सांगितले गेले आहे. त्यामुळे त्या संबंधित दुरुस्ती करून महिलांना अर्ज पुन्हा सबमिट करता येणार आहे. अनेक प्रकरणांमध्ये महिलांनी त्यांचे बँक अकाउंट टाकले नाही, तसेच जे बँक अकाउंट टाकले आहे ते आधारशी लिंक नाही, तर अनेक प्रकरणांमध्ये कागदपत्रे नीट अपलोड करण्यात न आल्याने अर्ज हे रिजेक्ट करण्यात आले होते. आता ज्या महिलांचे अर्ज हे रिजेक्ट झाले आहेत त्या महिलांना संबंधित दुरुस्ती करून घ्यायची आहे. या दुरुस्तीनंतरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. जर तुम्ही ऑगस्ट दरम्यान अर्ज केले आहेत आणि तुमचा अर्ज रिजेक्ट झाला असेल तर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीन महिन्यांचे एकूण चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. यंदाच्या हंगामात नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीकडून पंचवीस टक्के अग्रिम दिला जाईल, असे आश्वासन राज्याचे कृषीमंत्री पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या मुख्य ध्वजारोहण सोहळ्याप्रसंगी दिले.